नमस्कार मैत्रिणींनो, Sangs Creationsमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत स्पेशल चिकन बिर्याणी. चिकन बिर्याणी करण्यासाठी आपण एक कांदा स्लिट करून घेतलेला आहे. उभा कापायचा तो व्यवस्थित आणि अगदी पातळ चिरायचा आणि तो हाताने असा सुट्टा करून घ्यायचा. एक तुम्ही बिर्याणीसाठी जेवढा जेवढा कांदा तुम्हाला लागणार असेल, 1 किलो करणार आहात, अर्धा किलो करणार आहात, त्याप्रमाणे कांदे घ्यायचे. आणि आता हे कांदे आपण पाहू शकत असाल, 5 ते 7 कांदे घेतले होते मी, ते छान चिरून झालेले आहेत आपले, बारीक करून ते सुटे करून घेतलेले आहेत. आता हे या कांद्यांना आपल्याला मीठ लावून घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्या कांद्याची तळल्यानंतर चव वाढते. आता पाहू शकता मीठ टाकले आपण, चवीपुरतं मीठ घ्यायचं आणि ते पूर्ण कांद्याला लागेल असं आपण छान हाताने मिक्स करून घ्यायचं. ही सगळी प्रोसेस कांद्याला पाणी सुटण्याच्या आधी झाली पाहिजे. आता मीठ लावल्यानंतर कांद्याला पाणी सुटतं, त्यामुळे आपण यात कॉर्नफ्लोअर लगेच टाकायचं. कॉर्नफ्लोअर आपण टाकणार आहोत ते कांदा आपला कुरकुरीत तळला जाण्यासाठी. पण ही अगदी प्रोसेस झटपट करायची. एका बाजूला कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं असलं पाहिजे यावेळी. आता तुम्ही पाहू शकता छान हे पीठ सगळीकडे लावून घ्यायचं, म्हणजे आपला कांदा पूर्ण असा सुट्टा आणि छान कुरकुरीत होतो. तेल तापले, यामध्ये आपण कांदा लगेच टाकून घ्यायचा, म्हणजे तो छान असा सुट्टा आणि ब्राऊन रंगावर होतो, आपल्याला गोल्डन रंगावर करून घ्यायचा आहे तो. आता हा कांदा आपल्याला सतत हलवत राहायचं, फास्ट गॅसवरच ही सगळी प्रोसेस करायची आहे. सतत हलवत राहायचं, कारण कॉर्नफ्लॉवर टाकलाय आपण, कॉर्नफ्लॉवरचा म्हणजे कॉर्नफ्लॉवरमुळे ते चिकटू शकतो. आता इथे पाहू शकता मी एक अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत इंडिया गेट. आता हे आपण छान धुवून घ्यायचे 3-4 वेळा आणि पाणी थोडंसं ठेवून एक अर्धा तास बाजूला ठेवून द्यायचे. पुन्हा आपण कांद्याकडे आलेलो आहोत. कांदा अजिबात सोडायचा नाही, त्या व्यवस्थित सतत ढवळत राहायचा, त्यामुळे तो अजिबात चिकटणार नाही. जोपर्यंत त्याच्यातलं पाणी जात नाही तोपर्यंत तो चिकटण्याची शक्यता असते आपलं जे पातेलं असतं त्याला. त्यामुळे एकदा तो सुटा झाला की मग तो व्यवस्थित तळला जातो. पाहू शकता ब्राऊन रंग झालाय, छान तळला गेलाय कांदा. तांदूळ आता इथे आहे आणि चिकन आता आपण घेतलेलं आहे मॅरिनेशनसाठी. तर दोन्ही अर्धा अर्धा किलो घेतलं होतं चिकन आणि तांदूळ. आता हे जे कांदा तळलेलं तेल होतं ते मी यामध्ये टाकलं, जवळजवळ एक मोठा चमचा. आणि त्यानंतर 4 मिरच्या स्लिट करून हे केलेल्या आहेत मी, कट केल्यात नुसतं आणि त्या टाकल्यात.
कांदा जो तळला होता आपण तो आता थोडा अगदी टाकून घेणार होता मॅरिनेशनसाठी, त्यामुळे त्याची कांद्याची चव छान लागते आपल्या चिकनला. पाहू शकता इथे पुदिन्याची अखंड पानं एकतर टाकायची, अदरवाईज हीच पानं अर्धी तोडून हाताने टाकायची, सुरीने चिरायचं नाही, त्यामुळे त्याची टेस्ट खराब होते. नंतर कोथिंबीर टाकली आपण, आलं लसूणची पेस्ट 2 चमचे टाकतो आपण, दही घ्यायचं आहे, 2 चमचेच दही घेतलेलं आहे. थोडं दही आणि थोडं टोमॅटो वापरणार आहे मी, म्हणून मी दही 2 चमचेच घेतलेलं आहे. तुम्हाला जर फक्त दही वापरायचं असेल तर दही जास्त घ्यायचं आणि टोमॅटो वापरायचा नाही. जर टोमॅटो वापरायचा असेल तर टोमॅटो पूर्ण घ्या, दही वापरूच नका. कसे दोन्ही पद्धतीने बिर्याणी छान होते. अर्धाच टोमॅटो घेतला आहे मी. मीठ घेतलं आहे आता पुन्हा चवीनुसार चिकनसाठी. लिंबू पिळलं आहे. मॅरिनेशन जर केलेलं असेल सुरुवातीचं लिंबू पिळून मीठ वगैरे टाकून, तर मीठ नंतर टाकताना काळजीपूर्वक टाकायचं आणि लिंबू देखील नंतर पिळायचं नाही. मग 1 चमचा आपण मोठा बिर्याणी मसाला घेतला आहे, 1 चमचा गरम मसाला, हळद, काश्मीरी चिली पावडर 1 चमचा आणि 1 चमचा आपलं लाल तिखट, 5-6 लवंगा, 5-6 काळे मिरे आणि तमालपत्र. नंतर जावित्री, बडी वेलची, सिनेमन, स्टार फूल. नंतर छान हलवून घ्यायचं आहे आपल्याला एकसारखं, म्हणजे प्रत्येक चिकनच्या पीसला हा मसाला लागला पाहिजे असं आपण छान असं हाताने चोळून घ्यायचं आहे. आता मी चमचा बाजूला ठेवून हाताने छान प्रत्येक पीसला चिकन तो मसाला लागेल असं करून घेणार आहे. पाहू शकता छान मॅरिनेशन झालं आपलं. आता हे मॅरिनेशन आपण रात्रभर 2 तास कितीही आपल्याला जसे वेळ असेल त्याप्रमाणे ठेवू शकतो.
आता हे आपण कुकरला लावलं आहे, एक शिट्टी करून घ्यायची. आता आपण भात करून घेणार आहोत. भात करण्यासाठी आपण भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे, त्यामध्ये तेल ओतणार आहोत. पाणी हे तांदळाच्या जवळजवळ तिप्पट असं घ्यायचं, म्हणजे त्यात तांदूळ व्यवस्थित बुडतात. आता आपण चिकनला छोटा कुकर असेल तर 2 शिट्ट्या करणार आहोत. लिंबू टाकले आपण, त्या बिया काढून घ्यायच्या, त्यामुळे भात छान मोकळा आणि सुट्टा असा छान होतो. मीठ टाकले चवीपुरतं. तेल आपण सुरुवातीलाच टाकलं होतं. आता गरम मसाले, पुन्हा इथे लवंग, दालचिनी आणि तमालपत्री, 2 बडी वेलची आणि कोथिंबीर आणि पुदिना. छान पाणी उकळून घ्यायचं आहे. इकडे कुकरची शिट्टी झाली आपल्या, चिकन तयार आहे. तर पुन्हा थोडं अखंड पानं, कोथिंबीर आणि पुदिनाची छान मिक्स करून घ्यायचं आणि बाजूला ठेवून द्यायचं. इथे पाण्याला छान उकळी आली आहे, त्यात लगेचच आपला जो आपण तांदूळ भिजत ठेवला होता तो टाकायचा आणि एक 7 ते 8 मिनटं छान उकळून घ्यायचा. पाहू शकता सुट्टा तांदूळ तयार होतो आपला छान. आपण तो आता एका फर्स्ट लेअर लावलेला आहे कुकरमध्ये किंवा कुठल्याही भांड्यामध्ये तुम्ही लावू शकता. त्यावर चिकनचा एक लेअर द्यायचा पहिला, जे आपण तयार करून घेतलं होतं. चिकनचे पीसेस आणि मसाला असं दोन्ही एकसारखं टाकत जायचं. तुम्ही 2 लेअर लावता, 1 लेअर लावता, हे तुमच्यावर आहे किंवा तुमच्याकडे चिकन किती आहे त्यावर अवलंबून आहे. मी एकच लेअर लावला आहे पूर्ण अर्धा किलोचा. त्यावर तळलेला कांदा, कोथिंबीर, पुदिन्याची पानं. आता पुन्हा भाताचा लेअर केलेला आहे आपण. हा शेवटचा लेअर, अर्धा अर्धा मी भात केला होता, हा दुसरा लेअर. त्यावर तळलेला कांदा.
पुदिना, पुदिन्याची ही अख्खी पानं, नंतर कांदा आणि आपण कोथिंबीर हे जे असं लेअर लावणार आहोत आपण याच्यावर छान, आणि त्यानंतर झाकण ठेवणार आहोत. हे झाकण ठेवल्यानंतर जेव्हा आपण याला हे दम देतो त्यानंतर तुम्ही ते झाकण काढल्यानंतर खूप सुंदर अगदी खूप छान बिर्याणीचा दरवळ येतो. तुम्ही ते पाहू शकता. तूप टाकलं आहे आपण वरती, कलर्स देखील टाकणार आहोत आपण. दोनच कलर मी ऑरेंज आणि ग्रीनच घेतलेला आहे माझ्या घरात असल्यामुळे. कलर ऑप्शनल आहे, कलर नाही वापरला तरी चालतो, पण मी आता फक्त व्हिडिओ शूटसाठी टाकलेला आहे. पाहू शकता एक 20 मिनिटाचा दम दिल्यानंतर आपलं झाकण काढून पाहायचं आहे. 20 ते 25 मिनटं खाली तवा ठेवला होता मी, त्यावर कुकर ठेवला आणि एकदम शेवटची आच. आपली बिर्याणी तयार आहे आणि आता मी ती सर्व करणार आहे. पाहू शकता मी सर्व केलेली आहे. आवर्जून करून पहा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने केलेली बिर्याणी अतिशय सुंदर होते. तुम्हाला हवं त्याप्रमाणे तुम्ही यात काजू बदाम तुम्हाला हवं तेवढं टाकून स्पेशल ती आणखीन स्पेशल करू शकता. Thank you.